पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकर चालकांनी तीन दिवस म्हणजेच एक ते तीन जानेवारी रोजी संप पुकारला आहे. त्यामुळे ही बातमी ऐकताच पेट्रोल पंप बंद राहतील या भीतीपोटी वाहनधारक पेट्रोल पंपावर रांगा लावत आहेत, तर दुसरीकडे ट्रक चालक रस्त्यावर उतरून आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नागपूर, घोडबंदर, गोंदिया, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर यांसारख्या शहरात ट्रक चालकांनी आंदोलनं केली आहेत. या आंदोलनामुळे महामार्गावर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याला मोठ्या प्रमाणात विरोध होताना दिसत आहे. हा कायदा जरी वरवर चांगला वाटत असला तरी याची दुसरी बाजू देखील समजून घेणे खूपच महत्त्वाचे आहे. काय आहे हा नवीन मोटार वाहन कायदा आणि याचे काय गंभीर परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतात तेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात atox marathi. भारतात जवळपास अठ्ठावीस लाखांहून अधिक ट्रक चालक आहेत आणि या ट्रकवर पन्नास लाखाहून अधिक लोक काम करतात. आपण नेहमीच ऐकत आलो आहोत की मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर ट्रकवरील नियंत्रण सुटून अपघात झाला, ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने अपघात झाला. असे अपघात कमी करण्यासाठी केंद्र सरकारने नवीन मोटार वाहन कायदा आणला आहे. या कायद्यात ट्रकमुळे एखादा व्यक्ती जखमी झाल्यास त्याला तात्काळ रुग्णालयात नेले पाहिजे. तसे न केल्यास आणि ट्रक चालक दोषी आढळून आल्यास त्याला दहा वर्षांची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड आकारला जाणार आहे. केंद्र सरकारच्या या कायद्यामुळे ट्रक चालकांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. हा नवीन कायदा रद्द करा म्हणून B P C L, H P C L आणि इंडियन ऑइल या तिन्ही कंपन्यांचे पेट्रोल डिझेल पुरवठा करणाऱ्या टँकर चालकांनी तीन दिवसीय संप पुकारला आहे. हा कायदा जरी वरवरून चांगला वाटत असला तरी वाहन चालकांचा देखील विचार केला गेला पाहिजे. कोणताही ट्रक चालक आज मी कोणाला तरी मारतो म्हणून रस्त्यावर येत नाही, त्यालाही आपल्या जीवाची आणि इतरांच्या जीवाची पर्वा असतेच. जेव्हा पण ट्रकसोबत एखाद्या वाहनाचा अपघात होतो तेव्हा ट्रक चालकाला दोषी मानलं जातं. शिवाय त्यांना जमावाकडून चोप देखील दिला जातो. हे ट्रक चालक दिवसरात्र मेहनत करत असतात. त्यांच्या कामाची वेळ कमी केली गेली पाहिजे जेणेकरून त्यांना पुरेशी झोप मिळेल. ट्रक चालकांकडून अशी मागणी देखील अनेकदा होत असते, परंतु अशा गोष्टींकडे लक्ष न देता सरकार ट्रक चालकांना या क्षेत्रात येण्यास डिमोटिवेट करत आहे. जर अशा ट्रक चालकांकडे सात आठ लाख रुपये असते तर त्यांनी असे जोखमीचे काम का केले असते? अपघात झाल्यानंतर ट्रक चालक जखमीला मदत करण्याऐवजी तिथून पळून जातो, कारण तो तेथील जमावाला घाबरतो. मदत करायची इच्छा असून देखील काही ट्रक चालक जखमींना मदत करू शकत नाहीत. असे ट्रक चालक आपल्या कुटुंबांपासून कितीतरी दिवस लांब राहत असतात. शिवाय पोलीस देखील ट्रक चालकाला नेहमीच त्रास देत असल्याचं आपण पाहतच आहोत. अपघात कमी करण्यासाठी रस्ते चांगले असले पाहिजेत, रस्त्यावर खड्डे नसले पाहिजेत, रस्त्याची वेळोवेळी डागडुजी झाली पाहिजे. परंतु यावर लक्ष न देता गरिबांना मोठी शिक्षा करून आणि त्यांच्याकडून लाखो रुपये दंड वसूल करून अपघाताचा प्रश्न सुटणार नाही. मोठी रक्कम असल्यामुळे भ्रष्टाचार वाढण्याची देखील खूप मोठी शक्यता आहे. मला तर नवीन वाहन कायदा अजिबात बरोबर वाटत नाहीये. तर मित्रांनो, हा नवीन वाहन कायदा तुम्हाला बरोबर वाटतोय का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.